नमस्कार, मी शामराव मोकाशी आणि आत्ता आपण आहोत दहिसर आर टी ओच्या ठिकाणी की आता रिक्षाची परमिट बंद होणार हे आता जवळजवळ सगळ्या लोकांना माहिती झालेलं आहे. आणि मराठी रिक्षावालेसुद्धा आता अ, लायसन बिल्ला काढून नवीन गाड्या अ, घेऊ लागलेल्या आहेत. आजसुद्धा इथं दहिसर आर टी ओला पाच सात गाड्या नवीन अ, ह्या मराठी लोकांच्याच आहेत. तर आपण आता हे दोन आपले मराठीच लोक आहेत आणि मराठी लोकांचा टक्का हा वाढला पाहिजे. हे प्रकरण रिक्षा परमिट न्यायप्रविष्ट आहे आणि हिचं खोटी कागदपत्र वगैरे देऊनसुद्धा हे परमिट काढलेले आहेत, ते निश्चित न्यायालयाच्या आदेशानुसार कॅन्सल बी होतील. पण मराठी लोकांनी, अ, मराठी मुलांनी आता बेकारी वाढलेली आहे आणि आपण कुठे जाणार, तर लायसन बिल्ल काढा, रिक्षाचं परमिट घ्या आणि आपला अ, स्वयंरोजगार आहे हा स्वयंरोजगार चालू करा. प्रत्येक मराठी रिक्षावाल्यानं एकमेकाला सांगितलं पाहिजे आणि आपलं परमिट काढलं पाहिजे. जे काय ग- काल येतात परराज्यातनं, लायसन कालचं असतंय, परवाचं असतंय, काय खोटे देऊन काढतात, ते न्यायालयाच्या आदेशावरती ही परवाने टिकणार नाहीत, निश्चित कॅन्सल होतील. एक लाख परवाने कॅन्सल होतील, पण मराठी रिक्षावाल्यांचं कुठलंही परमिट हे कॅन्सल होणार नाही. तो पंधरा वर्षाचा दाखला देऊ शकतो, महाराष्ट्रातच इथं राहू शकतो, मराठी बोलू शकतो. तर आता इथं दहिसर आर टी ओमध्ये सुद्धा ह्या दोन अ, मराठी रिक्षावाल्यांच्या वाढलेलेच आहेत, आज बी पाच सहा वाढलेले आहेत. अ, म्हणजे मराठी टक्का आता वाढत आहे आणि प्रत्येक मराठी रिक्षा टॅक्सी चालकानं पुढं आलं पाहिजे आणि आप आपला स्वयंरोजगार हा चालू केला पाहिजे. तुमचं नाव काय हो?
अर्जुन भालेकर.
तुमचं?
माझं शिवाजी नवसारे.
हा, शिवाजी नवतारे आणि भालेकर अ, हे सुद्धा आहेत. म्हणजे आत्ताच यांनी लायसन बिल्लं काढलेत आणि गाड्या घेतलेल्या आहेत. तर अ, प्रत्येक अ, अ, यांचं आता अनुकरण प्रत्येक मराठी पोरांनी केलं पाहिजे. बेकारी हटवायची असेल तर हाच आपला हक्काचा व्यवसाय आहे आणि प्रत्येकानं आर टी ओला जावा. डेटा बनण्याचं काम चालू झालेलं आहे. आता डेटेची काय पत्र बी महाराष्ट्रातून येऊ लागलेलं आहेत. काल बी आपण एक रात्री व्हिडिओ टाकलेला आहे, डेटेची काय पत्र आले ते. पण अ, निश्चित हा सत्तर दिवसात डेटा बनेल आणि मग महाराष्ट्रात परमिट राज हे कायमचं हद्दपार होईल. नाही मराठ्याला परमिट मिळणार, नाही भैयाजीला परमिट मिळणार. मराठी स्थानिकांचाच हा व्यवसाय आहे. प्रत्येकानं तात्काळ आर टी ओला जावा, लायसन बिल्ल काढा आणि मराठी पोरांनो परमिट काढा आणि आपला स्वयंरोजगार करा. धन्यवाद. रिक्षा घ्या, रिक्षा घ्या, लवकर जावा, बेकारीला आळा घाला. धन्यवाद.